नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर बघा, मग सकाळ सकाळ तूप कडवायचं चालले. बघू शकता, तूप कडावती. एकंदरीत आज आपल्याला खूप साऱ्या ऑर्डरी आहेत तुपाच्या आणि तूप शिल्लक नाही. बघू शकता, तुम्हाला दिसेना ते, तर मी दाखवते. ते अजून ते तूप कडलेलं नाही. तुम्ही म्हणता नाही हिरवं काय, तर हिरवं आहे तुळशीची पानं. जे आपल्या नैसर्गिक पद्धतीने कसं कडावतो तसं तूप आपलं ही कडावते मी. ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना माहिती आहे कसं काय आहे ते. क्वालिटी एक नंबर आहे, भेसळ कसलीही नाही, तरी पण एकदा तुम्ही घेऊ शकता. इथून दिसेल तुम्हाला. मोबाईल फोन म्हणलं फोन व्हिडिओ काढा, पण ते काय मोबाईल राहतच नाही. त्याला सारखं असं हलवावं लागतं, नाहीतर खाली लागतं, करपट वास येतो त्याला. सारखं असं हलवून लागतं. आपण जे नैसर्गिक पद्धतीने बनवतो म्हणजे दही टाकून विरजण टाकून मी तूप बनवत असते, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या तुपाला क्वालिटी आणि कसलीही भेसळ नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं क्वालिटी आहे तुपाला. एकंदरीत हा खवा काढून ठेवला आहे. हा खवा पॅकिंग करायचा आहे. एक एक किलो, अर्धा किलो, पावशेर काढून ठेवला आहे. त्याच्यामुळं असं गाळायचं, गाळायचं, त्याच्यात कापड बांधून ठेवायचं. असं दूर लागतो, बघू शकता. आता आपलं हे तूप कडत आहे, तर थोडंसं लाल बेरी झाली की ते खाली काढायचं. बघू शकता.
अजून कडलेलं नाही, त्याला थोडासा फेस यायला लागला, वरती असं थोडंसं बुडबुड्या यायला लागल्या की लगेच काढून ठेवायचं. आता ते आपल्याला आम्हाला रोजचा सराव झाला आहे, त्याच्यामुळे आता ते आम्ही रोजचे रोज रोजचे रोज करत असतो ते. त्याच्यामुळं आम्हाला आता सराव झाल्यामुळं सगळं ओकेमध्ये आपल्याला येतं आहे आता बऱ्यापैकी. एकदम छान असा आपला आता प्लॅन चालू आहे करायचं आणि चाललं एक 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 बनवायचं चाललं आहे सगळ्यांचं. तर अशा प्रकारे त्या उभी पुढं गेलं की असं लाल दिसते तोंडात, पण एवढा वांग आलता तोंडावर, सगळा वांग गेलाय माझ्या. मी एक क्रीम वापरते, त्या क्रीममुळे मला एक महिन्यात हा एक महिन्यात अकरा दिवसातच रिझल्ट आला. एकदम छान अशी क्रीम आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करू शकता. पण क्रीमची किंमत आहे दीड हजार रुपये, महाग आहे क्रीम. माझा सगळा वांग गेलाय, सगळा वांग आलता इकडून इकडून, तरी पण आता बघू शकता असं थोडंसं प्लेन झालंय, तिथं थोडंसं नाकावरती आहे अजून, पण गेले बऱ्यापैकी. मस्त असा चेहरा झालाय माझा, बघू शकता. आणि क्रीम पण छान आहे, तशी रिझल्ट पण छान आहे. दीड हजारात त्यात तुम्हाला साबण येणार आहे आणि साबण म्हणजे ते आपली साबण जॉन्सन बेबी साबण आणि जॉन्सन बेबी पावडर, त्या दीड हजार रुपयात तुम्हाला ते सगळं येणार. आणि क्रीम पण तशीच आहे, क्रीम पण छान आहे. एकदा कुणाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. तुम्ही म्हणताल की मी जाहिरात करत नाही, कारण मी लावती. आणि दीड हजार रुपये तुम्हाला जेवढ्या किमतीत मी घेतली तेवढ्याच किमतीत तुम्हाला सांगितली, कारण मी जास्त काय वाढवून सांगितलं नाही. एकदम छान अशी क्रीम आहे ती, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घेऊ शकता. व्हिडिओ बघा आणि तुपाच्या ऑर्डरी टाका पटपट पटपट. थंडीमुळं सगळ्याला तूप लागतंय आता. कसं आहे तुपाशिवाय म्हणजे थंडीत तर कसं तूप खाल्लं तर चांगलं होतं आणि ओरिजिनल खा असं माझं म्हणणं आहे. कसलीही भेसळ आपल्याकडं नाही आहे. आणि तुम्ही तर बघता रिअलमध्ये मी दाखवत असते सगळ्या सगळ्या गोष्टी. आणि तिकडं मी दही चार असं चार चार गाठोडे बांधून त्यात मुरवा म्हणजे मुरवान टाकून ते दही हलवायचं, त्याचं लोणी काढायचं, क्रीम म्हणतात त्याला क्रीम. त्या क्रीममध्ये आम्ही दही मिक्स करून एकदम छान प्रकारे चार दिवस मुरावतो आणि चार दिवसांनी मुरलं मग त्यालाच मुरवान म्हणतात. आणि ते चार दिवस मुरलं की आपण त्याची त्याचं तूप काढावतो.
हे सगळी प्रोसेस दाखवायला खूप वेळ लागतो. सग प्रत्येक जणाचं की सगळी प्रोसेस दाखवा, सगळी कधी दाखवू, प्रत्येक वेळेस मला सगळ्याच गोष्टी दाखवता येत नाहीत आणि प्रत्येक गोष्टी दाखवायचं म्हणलं तर त्याला वेळ पाहिजे आणि तेवढा माझ्याकडे वेळ नाही. रोज शंभर किलो पन्नास किलो शंभर किलो पन्नास किलो आणि हा आपला मोठा प्लॅन्ट आहे, त्याच्यामुळं काय आहे, रोज मला काय नाही काय काय नाही काय करावं लागतं. आणि कसं आहे, दोघं असल्यावर जरा वेगळं राहतं, मला सगळं एकटीला इथं बघावं लागतं. आणि कारखान्याचा लोड म्हणलं तर तुम्ही पनीर चालू असलं तर मला काही काही सुचत नाही आणि पनीर जोपर्यंत होत नाही आम्हाला एकंदरीत चार वाजतात पनीर बनवायला. आज सुट्टी आहे, आज गुरुवारची लाईट जाते म्हणून आज सुट्टी दिली कामगारांना, मग तरी पण आल्यात ती. त्यांना वेगळं काय असं म्हणजे पॅकिंग, तुपाची पॅकिंग, खव्याची पॅकिंग असं करायचं. पनीरला जास्त लाईट लागते म्हणून गुरुवारची लाईट जाते. जास्त लाईट गे लाईट जास्त वेळ गेली की मग काय होतं, लाईट खूप जाते, त्याच्यामुळे जनरेटरला डिझेल लागतं भरपूर. त्याच्यामुळे आज आम्ही सुट्टी दिली. एक दिवस पनीर जास्त बनवतो, तरी पण आम्हाला संध्याकाळी शंभर किलो ऑर्डर आहे पनीरची, तरी आम्ही ते ॲडजस्ट केली. काल आम्ही जवळजवळ पन्नास साठला आधी बनवली, कारण आदल्या दिवशी बनव उद्या सुट्टी असं मेसेज टाकतात अगोदर की उद्या प्रॉब्लेम होणार आहे लाईट. आता एक वाजता लाईट जाणार आहे, एक वाजता लाईट गेली तर पाच वाजता येणार आहे, तर आमचं सगळं काम राहतं. म्हणून आता काय करणार आहे, आता बारा वाजल्यात, आम्ही आता पॅकिंगला लागणार. हवा पॅकिंग, तूप पॅकिंग आम्हाला एक दोन तास लागणार. एक अर्धा तास आम्ही जनरेटर चालू करणार. जनरेटर चालू आहे तोपर्यंत सगळी पॅकिंग करून घ्यायची. अशा आमच्या कामाचं शेड्यूल असतं, एकदम छान असं शेड्यूल. आणि आता हे तूप आहे ना, मला सगळं तूप भरायचं आहे. आज माझ्या एवढ्या ऑर्डर येतं, सोमवारी एवढे दिले एक दोन गोण्या भरून. मला प्रत्येक वेळेस व्हिडिओ काढायला शक्य नाही, कारण मला वेळ नाही भ भेटत. आणि कसे समजून घ्या तुम्ही पण सगळ्यांनी. आणि एकदम क्वालिटीचं तूप आहे, ज्याला कुणाला पाहिजे असेल त्याने घ्या, नक्की घ्या. एकदम मस्त असं तूप आहे. एकदा मला एकदाच तुम्ही ज्यांनी ज्यांनी घेतलंय त्याची तर काय अडचण नाही. आणि रे कसं रेग्युलर कस्टमर आहे ती मला काय विचारत पण नाहीत, अगोदर पैसे पाठवतात, कारण त्यांना आपल्या विश्वास बसलाय ना, आणि विश्वास हा महत्त्वाचा आहे. आणि कुणालाही ज्याचं कुणाचं एवढाच माझा प्रॉब्लेम आहे की ज्याला ज्याचं जात नाही ना. आता एक कोईमतूरच्या ताईत त्यांचं गेलं नाही दिवाळीच्या आधी, पा त्यांनी साहेब ऑर्डर टाकली होती पण गेलं नाही, तर मी आता पोस्टाने पाठवले त्यांचं. त्यांना मेसेज करून सांगितलं नाराज होऊ नका, कारण सगळ्यांचे कुरिअर मी पोहोचवत होत असते आणि ज्याचं पोहोचलं नाही त्यांना मी पैसे रिटर्न करते, कारण आपल्याला नको आहे. कारण कसं आहे, कोणाचे पैसे ठेवायचे नाहीत. आणि नाही गेलं तर त्यांनी मला अवश्य सांगा की तुमचं माझं कुरिअर आलं नाही, तर मग मी त्यांचे पैसे मी रिटर्न करत असते.
अशा प्रत्येक म्हणजे आपले रेग्युलर कस्टमर तर फक्त ऑर्डर टाकतात, ऑर्डर पोचल्यावर मग पैसे पाठवतात, असं बी आहे. कारण माझे ते कस्टमर रेग्युलर कस्टमर आहेत आणि मी नवीन कस्टमरला कशी विश्वास ठेवू सांगा. त्याच्यामुळं सगळ्यांनी एकदा एकदा घेऊन बघा, एकदम छान क्वालिटी आहे तुपाची, मस्त असं तूप आहे. आणि बघू शकता सकाळ सकाळ आज व्हिडिओ, आज पनीर बंद आहे म्हणून सकाळ सकाळ आज व्हिडिओ काढलाय. माझ्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय सगळ्यांना.